आज आपण भक्त पुंडलिक आहे त्यांच्या पूर्वजन्माची कथा पाहूया. आपल्याला प्रश्न पडला असेल कदाचित, लोक म्हणतात अरे माता पित्याची सेवा केली की भगवान पांडुरंग स्वतः तुमच्याकडे येतो. पण पुंडलिकाचे आई वडील कोणी साधारण नव्हते, तर ते भगवान पांडुरंगाचे अनन्य भक्त होते. म्हणून जेव्हा तुम्ही अनन्य भक्तांची सेवा जेव्हा करतात तेव्हा साक्षात भगवंत त्या सेवेमुळं तुमच्याकडे येतात. तर असे पुंडलिक कोण होतं त्याची पद्मपुराण आणि श्रीमद भागवतामध्ये कथा येते. एकदा भागवताच्या दशम स्कंदामध्ये कथा येते की जरासंधने मथुरेवर सतरा वेळा आक्रमण केलं आणि जेव्हा अठरा वेळा आक्रमण करायचं होतं त्यावेळेस काल येऊन एका साईडनं आणि दुसऱ्या बाजूनं जरासंध होता. हे दोन्ही आक्रमण झाल्यानंतर भगवंत त्यावेळेस विचार केला, शक्तीपेक्षा युक्तीनं आपण कार्य करणं महत्वाचं आहे, म्हणून भगवंत रणभूमीतून पळत सुटतात. आणि जेव्हा एक काल येऊन बघतो येऊन बघतो अरे हा तर स्वतःला खोटा मोठा क्षत्रिय शूरवीर यदुवंशी वृष्णवंशी म्हणत होता, आता यदुभूमीतून पळलेला आहे. तो सुद्धा रथातून उतरतो आणि भगवान कृष्णाचा पाठलाग करतो. भगवान कृष्ण पुढे पळतात, हा जो काल येऊन असतो तो मागे असतो. असं बऱ्याच वेळा जातो. जसं तो पकडण्याचा प्रयत्न करतात तसं भगवंत लांब पळतात. आचार्य टीकेमध्ये वर्णन करतात की भगवंताला पकडण्यासाठी भौतिक गोष्टींना तुम्ही कधी पकडू शकत नाही. मोठी मोठी योगी हजारो वर्षे ध्यान तप मनाच्या वेगाने भगवंताला पकडतायत, पण भगवंत त्यांच्या अधीन नाही. भगवंताला पकडायचं असेल तर यशोदासारखं प्रेम जर असेल, भक्ती असेल तर तुम्ही भगवंताला पकडू शकतात, अधीन करू शकतात. तोपर्यंत भगवंत पकडू शकत नाही. असे भगवंताला काल येऊन, कारण काल येऊन या शब्दाचा अर्थ काय, मलेच्छ पापी. आणि हा भगवंताला पकडण्याचा प्रयत्न करतो पण भगवंत त्याच्या नाही. आणि जेव्हा पळाला तर त्यावेळेस हा जो काल येऊन होता त्याला म्हणला रणछोड, रणातून पळाला. भगवंत रणातून जरी पळाले तर त्याचं नाव काय पडलं तर रणछोड. आपण जगात पळवलं तर आपल्याला लोक काय म्हणतात, भगोडा म्हणते. आपण चोऱ्या केल्या तर लोक आपल्याला चोर म्हणते किंवा आपल्याला पिटतील. पण भगवंत चोऱ्या जरी केल्या तरी त्यांना काय म्हणतात, माखन चोर. त्याच्यावर भजन गायला जातात, पेंटिंग केली जाते, लोक पेंटिंग लावतात माखन चोरची. असं भगवंताचं जे नाम रूप गुणलेलाचं आपल्याला हे करतात. तर अशा प्रकारे जेव्हा रणछोड भगवंत पळाले तर केल्यानंतर काल येऊन खूप प्रयत्न करत होता, भगवंत त्याच्या हाती हाती येत नव्हते. आणि खूप अंतर चालल्यानंतर एका गुफेमध्ये भगवंत प्रवेश करतात. आणि गुफेमध्ये प्रवेश केल्यानंतर काल येऊन सुद्धा त्याच्या मागे येतात. तर भगवंत काय करतात, आपला शाल उतरतात आणि तिथे एक व्यक्ती झोपलेला असतो, त्याच्या अंगावर टाकून दिल्या जाते.
आखून टाकून दिल्यानंतर भगवंत एका साईडला लपून बसतात आणि बसल्यानंतर काल येऊन बघतो, अतिशय क्रोधित झालेला असतो आणि तो विचार करतो, हा यदुवंशी द्वारका आपल्या कृष्ण झोपण्याचं सोंग करतो, नाटक करतो आणि रागाच्या भरात पहिले उठवण्याचा प्रयत्न केला, पण अजिबात प्रतिसाद न दिल्यामुळे हा काल येऊन रागाच्या भरामध्ये तो झोपलेला व्यक्ती ज्या ठिकाणी श्वास टाकले लाथ मारतो. एक लाथ मारली काही रिस्पॉन्स नाही, प्रतिसाद नाही. दुसरी लाथ मारली प्रतिसाद नाही. पण तिसरी लाथ मारल्यानंतर जो झोपलेला व्यक्ती उठून बघतो, कोण मला झोपेतून उठवतोय. आणि क्रोधित अवस्था आल्यानंतर बघा भौतिक संसारामध्ये कोणाला झोपेतून उठवा, तिसरा डोळा उघडतो काय महादेवाचा असं वाटतंय. तर जसं उठून बघतात, बघितलं तर त्यांच्या डोळ्यातून जी तेजस्वी कांती आली आणि तो बघतात की हा समोर आहे आणि त्याच्या नजरेतून जळून भस्मसात होतात. आणि भस्मसात झाल्यानंतर बघतात की अरे हे काय झालं अचानक. आणि झाल्यानंतर तिथं भगवंत प्रगट होतं. भगवंत कसे शंख चक्र गदा पद्म किरीट मुकुट कौस्तुभ मणी वक्षस्थळावर लक्ष्मी धारण केलेलं पितांबर आणि असं सौंदर्य भगवंताचं पाहून हा जो मुचकुंद होता, मुचकुंद महाराज बघतात की कोण आहे, काय आहे आणि मला का उठवलेलं आणि जर मेलेला व्यक्ती कोण आहे. त्यावेळेस भगवान कृष्ण त्यांना नाही का आपला परिचय, मी वसुदेवाचा पुत्र, देवकीचे माझे माता पिता आहे, मी इथे द्वारका आपलं वृंदावन मथुरेमध्ये राहतो. भगवंत आपला स्वतःचा परिचय देतात. आणि मग मुचकुंद महाराजाला विचार, मुचकुंद महाराज म्हणतात की मी देव, मी राजा होतो, पण देवतांना एकदा मदतीची गरज होती म्हणून मी देवलोकात गेलो, त्यांना ते युद्धामध्ये जिंकून दिलं आणि दिल्यानंतर त्यांनी वरदान मागण्याचं, तर मला मी वरदान मागितलं की मला मुक्ती द्या. ते म्हणले मुक्ती एकमेव व्यक्ती देणार असेल ते भगवान कृष्ण आहे, बाकी कोणी मुक्ती देऊ शकत नाही. मग दुसरं काहीतरी वरदान मागा. तर त्यावेळेस म्हटलं की मी खूप थकलोय, मला झोपेचं वरदान द्या आणि जो कोणी माझ्या झोपे उडवेल तो जळून भस्मसात होईल. आणि म्हणून त्यावेळेस मी इथं झोपलो होतो. पण हा व्यक्ती कोण आहे? तर भगवान कृष्ण त्यावेळेस वर्णन करतात, हा कोणी साधारण नसून काल येऊन होता, पापी दुराचारी होता आणि ते तुझ्याकडून मृत्यू पावणार होता. आणि मग जेव्हा आपला परिचय दिला तर तिथे आचार्य खूप सुंदर वर्णन करतात की भौतिक संसारामध्ये भगवंताची भक्ती सोडून आपण झोपण्याचं नाटक करू. आपल्याला माहित आहे की आपल्या भक्ती करणं, पण आपण झोपल्यानंतर भगवंत आपल्या जीवनात काल यवनला पाठवतात लाथ मारण्यासाठी. दोन ठिकाणी भगवंत आपल्याला गायडन्स करतात. एक प्रवचनाच्या, कीर्तनाच्या, ग्रंथाच्या माध्यमातून, साधू संतांच्या माध्यमातून, धामाच्या माध्यमातून आपल्याला सांगतात की अरे भक्ती करा. आणि आपण ती जर ऐकून भक्ती नाही केली तर भगवंत दुसरं इंजेक्शन तयार करतात की आपल्या जीवनात कोणातरी काल यवनला पाठवून देतात. आणि जेव्हा काल यवन पाठवून दिल्यानंतर ती लाथ मारतात, ती लाथ मारताना आपल्याला त्रास होईल.
पण तेव्हा समजलं पाहिजे की भगवंत मला लाथ मारून जागे करतात भौतिक संसारात. हे भौतिक संसार राहण्याच्या लायकीचं नाही, इथे कोणीच कोणाचं नाही, हा सगळा नाही का कपटाचा व्यवहार आहे. म्हणून भगवंताच्या भक्ती आणि भगवंतावर श्रद्धा विश्वास ठेवून आपण आपलं कार्य केलं पाहिजे. आणि म्हणून इथे कालियवन जेव्हा उठतो आणि मग आपलं प्रार्थना करतात, प्रार्थना केल्यानंतर भगवंत म्हणतात की जेव्हा कमरेवर हात ठेवून असतात तर ते म्हणतात काहीतरी वरदान माग. तर मुचकुंद म्हणतो की भगवंता, हे जे तुमचं रूप आहे ना, सावळे सुंदर मनोहर मनाला आकर्षित करणारे, तुम्ही कमरेवर कर्कटीवर ठेवून या, हाय हे सुंदर रूप माझ्या निरंतर माझ्या डोळ्यासमोर राहावा, मला असं वरदान द्या आणि तुम्ही नित्य निवास वास करा. त्यावेळेस भगवंत म्हणतात की आता कलियुगामध्ये, आता कलियुग चालू आहे आणि पुढच्या याच्या कलियुगामध्ये मी माझं रूप प्रगट होईल, त्यावेळेस मी तुला कायमस्वरूपी तुझ्या समोर नित्य नियमान राहील आणि जे कलियुगातले जीव येतील त्यांना सुद्धा मी दर्शन देत राहील. आणि तेच मुचकुंद महाराज पुढे येऊन गुफेच्या बाहेर येऊन बघतात तर सगळे झाडं छोटे झालेले असतात, मनुष्य छोटे झाले असतात, सगळे कलियुगाचा प्रभाव पाहतात, हिमालयात जातात, हिमालयात जाऊन तपस्या करतात. ते देह त्याग करून पुढे जे जानुदेव आणि गणाईच्या पोटी पुंडलिकाचा जन्म होतो आणि पुंडलिक पुढे तेच मागच्या जन्मात मुचकुंद महाराज होते, पुढच्या जन्मात पुंडलिक होऊन आले. म्हणून भगवान पांडुरंग पंढरपूरला दोन गोष्टीसाठी आले, एक रुक्मिणीचा रुसवा काढण्यासाठी आलेले आहेत आणि दुसरं जे पुंडलिक आहे त्याला दर्शन देण्यासाठी आले. जेव्हा ते मात्या पित्याची सेवा करीत होते, सेवा करत होते पुंडलिक, त्यावेळेस भगवंत आले. का बरं आले? की भक्त माझा किती दिवसापासून वाट बघतोय आणि आता वैष्णवाची सेवा करतोय, ते परिपूर्ण झालं पाहिजे. म्हणून अशा वेळेस जेव्हा ते पाहता की आपली जी झोपडी आहे ती अंधकार आहे, अचानक एवढा प्रकाश कुठून झालेला आहे, बघतात, वळून बघतात की त्या जे दरवाजाच आहे त्याच्या उंबरठ्यावर भगवंत वाट बघतायत. आणि बघितल्यानंतर भगवंत तर त्यावेळेस पुंडलिक म्हणतात की भगवंता माझ्या मात्या पित्याची मी सेवा करतोय, तुम्ही काय करा, ही वीट घेता आणि वीट फेकतात आणि भगवंता तुम्ही त्याच्यावर निवास करा. आणि त्या दिवसापासून किती दिवसापासून उभे भगवंत, अठ्ठावीस युगापासून भगवंत वाट बघतात आपल्या कमरेवर. का बरं कमरेवर उभे होतात? त्याच्या हातात एक बाजूला शंख आहे, एका बाजूला कमळ आहे. तर कमळ शंख हे ज्ञान प्रदान करणारे, अभय प्रदान करण्यासाठी भगवंत पांडुरंग इथे जसं जगन्नाथपुरी त्याला अन्नब्रह्म म्हटलं जाते, तिथं जगन्नाथचा हात नेहमी ओलाच असतो, तो कधीच कोरडा नसतो. छप्पन भोग खातात भगवंत. म्हणजे भगवंताला खायचं असेल तर जगन्नाथपुरीला, झोपायचं असेल तर श्रीरंगमला, बिझनेस करायचा असेल ना, पैसा नोटा कमवायचा असेल तर तिरुपती बालाजी, त्याला कांचन ब्रह्म म्हणतात. हा, भगवंताला नाच नृत्य करायचे असेल ना तर वृंदावन, डिसिप्लिन लावायची असेल ना कसं राहिलं रामचंद्र मर्यादा पुरुष, तपस्या करायची असेल भगवंताला तर बद्रीनाथला तपस्या करा, आणि खायचं असेल जगन्नाथ, झोपायचं असेल श्रीरंगमला. पण भजन ऐकायचं असेल ना भगवंताला पंढरपूरला येतात, त्याला म्हणतात नाद ब्रह्म. आणि मग त्या दिवसापासून भगवंत भजन ऐकण्यासाठी आणि आपल्याला भक्ताला भेटण्या स्पेशल भगवंत न जेवतात, न नृत्य करतात, न तपस्या करतात, न झोपतात. भगवंत वाट बघतात, या मी तुमची वाट. का बरं की भवसागर भयंकर, याला पार करणं कठीण आहे, पण जो माझ्याकडे येतो त्याच्यासाठी भवसागर कमरेवर येतो. म्हणून भगवंत कमरेवर ठेवून कशासाठी भवसागरात, तर त्याचं उदाहरण भगवंत मासोळ्या धारण करतात ना, मासोळ्या का बरं धारण करतात? मासोळ्यामध्ये जर गुण पाहिलं त्याच्यामध्ये दुर्गंध आहे. माशा खाणारे लोक ते नाकात रुमाल लावतात, ते धूप लावतात लोक, आणि तरी माशा खातात. पण माशाचं वैशिष्ट्य असं आहे, जो मासा कोळ्याच्या चरणाजवळ राहतो तो वाचतो, पण जो कोळ्यापासून दूर राहतो तो कोळी काय करतो, आपल्या जवळ सोडून लांब जाळं फेकतो, आणि जाळं फेकले ते लांबचे मासे काय करतात, त्या जाळ्यामध्ये अटकतात. त्याच प्रकारे भगवंत कमरेत म्हणतात की जो माझ्या चरण कमलाजवळ राहतो त्याला भवसागर, जन्ममृत्यू चक्रव्याधी याच्यातून तो वाचतो. पण जे माझ्यापासून भक्ती सोडून माझ्यापासून दूर राहतात त्या भौतिक संसाराच्या प्रकृतीच्या अधीन अटकल्या जाते. म्हणून पाणी जसा मासा पाण्यावाचून राहू शकत नाही, तसेच माझे भक्त माझ्या वाचून राहू शकत नाही, ते तडफडतात. जसे मासे पाण्यावाचून तडफडत राहते, तसे जे माझे अनन्य भक्त, शुद्ध भक्त आहे, ते माझ्या वाचून राहू शकत नाही. म्हणून भगवान पांडुरंगाने त्या मासोळ्या धारण केलेल्या आहेत. भले त्या माशामध्ये दुर्गंध असेल तर भगवंत सांगतात माझ्या भक्तामध्ये दोष असेल, दुर्गंध असेल, त्याच्यामध्ये, त्याच्या वागण्यामध्ये, स्वभावामध्ये, व्यवहारामध्ये, रूपामध्ये, गुणामध्ये, ज्ञानामध्ये किंवा भक्तीमध्ये कमतरता असेल, तरी भगवंत म्हणतात मी माशाचा स्वीकार करतो, तर हा तर माझा भक्त आहे, ज्याने मला स्वीकारलेलं आहे, माझी भक्ती करतोय, अशा भक्ताचा मी कस काय त्याग करू शकतो. म्हणून भगवंताने त्या मासोळ्या धारण केलेल्या आहेत. असं सुंदर वर्णन या ग्रंथकारामध्ये एवढं सुंदर दिलेलं आहे, आपण कधी वाचलं भोयकुंठ पंढरपूर नावाच्या ग्रंथांमध्ये. म्हणून इथे पांडुरंग अठ्ठावीस युगापासून उभे येत आणि अठ्ठावीस युगापासून भक्तांना दर्शन देतात. आता तिथे प्रश्न विचारला की वीट कोण होती, तीच वीट का फेकली? तर स्कंद पुराणामध्ये कथा येते, एकदा उत्तरासूर अन्यकल्पामध्ये त्याला त्रिमुख होतं आणि त्रिमुख असल्यामुळे त्यावेळेस हा वृत्रासूर भयंकर तपस्या करू लागला आणि तपस्या करीत असताना त्यावेळेस इंद्राला भयभीत झाला की अरे आता तर हा जर तपस्या करून मोठा आणखी शक्तिशाली होईल तर याचा आपण काय केलं पाहिजे, वध केला पाहिजे. म्हणून ध्यान तपस्या अवस्थेत असताना त्या इंद्राने काय घेतलं, आपलं वज्र घेतलं आणि वज्र घेऊन वृत्रासुराचं एक मस्तक छाटलं. जे ध्यान अवस्थेत तपस्याच्या अवस्थेत मस्तक छाटल्याबरोबर त्यावेळेस वृत्रासूर म्हटला, अरे इंद्र किती लोभी आहे, तुला किती दया नावाचा प्रकार नाही. आणि जो ब्राह्मण असून जो तपस्या करतोय, ध्यान करतोय, आराधनामध्ये अशा व्यक्तीला तू काय केलं, मस्तक छाटलेले, मी तुला शाप देतो, तू पुढच्या जन्मात वीट होऊन जा. आणि तो शाप दिल्यानंतर त्यावेळेस काय करायचं आहे, विटेतून कसं या शापातून कसं मुक्त व्हायचं, तर त्यावेळेस इंद्र भगवान विष्णूकडे गेला आणि म्हणे, भगवंता मी वृत्रासुराचं एक मस्तक छाटलं, त्याने मला शाप दिले वीट होण्याचं, याच्यातून मुक्त कसं होईल? तर भगवंत म्हणले, काळजी करू नकोस, लवकरच माझा एक अवतार होईल आणि त्याच्यावर मी उभा राहून तुझा लगेच तात्काळ उद्धार होईल. आणि तेच इंद्र पुढे वीट होऊन आले आणि त्या विटावर नाही का भगवंत अठ्ठावीस युगापासून राहिलेले आहेत. म्हणून आपलं डोकं पांडुरंगाचे तिथे दर्शन का ठेवले जाते किंवा भगवंताला दर्शन देण्यासाठी डोक्याला का अलाव केलं जाते? मी पहिल्यांदा जेव्हा याचा विचार केला आणि रेफरन्स शोधत होतो तर भगवंत विचारलं, आपल्या डोक्यामध्ये पाप आहे, आपल्या चित्तवृत्तीमध्ये पाप आहे, पण जेव्हा पांडुरंगाच्या डोक्यावर आपण मस्तक ठेवू, जसं पांडुरंगाने त्या पापरूपी इटा इंद्राचा पापातून मुक्त केलंय, तसं आपल्या डोक्यातल्या किंवा आपल्या जीवनातल्या पापाला नष्ट करण्यासाठी डोकं आपण पांडुरंगाच्या चरणाशी ठेवलं पाहिजे. म्हणून तुझे चरण देखिल्या भाव गेला काय, आता कुठे धावे मन तुझे चरण देखिल्या. आता माझं मन धावलंय, आता ते हम्म? सुंदर अभंग आहे तुकाराम महाराजांचे, याच्यावर एक वेगळी शृंखला होऊ शकेल. मी वेगळे अभंग निवडून काढले. भगवंताचं दर्शन कसं घेतलं पाहिजे, भगवंताला कशी आनंदी केली पाहिजे, नामाबद्दल संत एवढे पाच हजार अभंगामध्ये मी सगळे शॉर्टेज शॉर्टेज करतो आता त्या त्या अभंगांना. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य की जर आपल्याला भक्तीमध्ये उत्कंठा आणि पांडुरंगाला करायचं असेल तर या अभंगाचा आपण सहारा घेतला पाहिजे. आणि आषाढीचा चांगला मोठा पर्व आहे, तर आपण ऍटलिस्ट हे पारायण केलं पाहिजे, वाचलं पाहिजे. आपण एवढा स्तर नाही की आपण संस्कृत समजू किंवा आपल्याला त्याचा अर्थ समजू, पण आंब अभंग जी साध्या सरळ वाणीमध्ये भगवत वाणी ती काय साधारण नाही, त्याचं नुसतं उच्चारण जरी केलं, त्या भावनेमध्ये जरी आलं, जसं आपण एखाद्याची सीव्ही रिपीट केली तर आपल्याला फटके भेटतात का नाही?
एखादी शिवी रिपीट केली तर फळ, तसंच भगवंताची संताची वाणी रिपीट केली तर भगवत प्राप्ती होते. हे त्यासाठी अशा वेळेस हे पंढरपूर धाम आहे, त्या चंद्रभागेमध्ये पुंडलिकाच्या भेटीसाठी आलेले आणि अठ्ठावीस युगापासून भगवंत आपल्याला दर्शन देत आहेत. म्हणून पंढरपूरला आपण नाही वर्षातून जेव्हाच कधी जमेल तेव्हा आपण गेलं पाहिजे. चंद्रभागेच्या सांगा, बहीण माझी चंद्रभागा करतीशी पाप भंगा, ती माझी बहीण पाप भंग करणार आहे. जसं काल मी प्रवचनामध्ये ते चंद्रभागेचं सगळं विस्तृतपणे घेतलेले. तर आपण पण मानसिक रूपे जाऊन पंढरपुराचं सकाळी सकाळी, आता नेटचं खूप चांगलं आहे, सकाळी सकाळी तुम्हाला मंगल आरती, सॉरी काकडा आरती, भगवान पांडुरंगाचा अभिषेक, तिथे जाऊन ते एक सेकंदाचं दर्शन भेटते. पण आता ऑनलाईन किती दर्शन सोय. आणि असं म्हटलं जात आहे, जसं मला एकदा माझ्या आईने मला प्रश्न विचारला होता, बघ किती भाग्यशाली लोक पांडुरंगाचा अभिषेक करतायत, आपलं पुढे भाग्य लागेल. अगं म्हटलं लय वर्षानुवर्ष लागते. मग मी तिला सांगितलं भक्तिरसामृत सिंधूमध्ये म्हटलेले की मानसिक जर तुम्ही अभिषेक केला तरी तुम्हाला त्याचं फळ भेटते. म्हटलं आपली परिस्थिती एवढी नाही, आपण गरीब आहे, पैसे नाहीत आपल्याकडे, किंवा आपण तेवढं करू शकत नाही आणि आपला नंबर पण लागेल का नाही. पांडुरंग ज्याला निवडतात त्याचे कोणते पांडुरंग करून घेतात, आपण तेवढे हे नाही. तर त्यामुळे म्हणलं तो मानसिक रूपे समजायचं भगवंताला अभिषेक, दुधाने नाही का दोन तीन घागरी अभिषेक केलेला आहे, त्याच्यानंतर भगवंताला दही ओतलं, त्याच्यानंतर साखरेचं खडी साखरेचं पाणी ओतलं, त्याच्यानंतर मध ओतला. एवढं ओतल्यानंतर असं ठरवायचं घरात लोणी केले, लोणीचा गोळ्या पांडुरंगा तुम्ही खा, स्वीकार करा, घ्या, ग्रहण करा, खा. अशा भावनेने तुम्ही जेव्हा करतात ना तर वास्तविक याला म्हणतात मानसिक पूजा, शारीरिक नाही. भगवंत त्याचं, भगवंत तुमचा भावग्राही जनार्दन आहे. तुमच्या हृदयातून काय येत आहे, तुमच्या चिंतेतून, तुमच्या मनातून काय येत आहे, भगवंत त्या भावाला स्वीकार करतात. म्हणून सकाळी सकाळी आपण बसले बसले आपण कोणाचे चिंतन करतो? मुलाबाळाचं, शेतात काय चाललंय, घरात काय चाललंय, नोकरी ठिकाणी, धंद्याच्या ठिकाणी काय चाललंय, माहेराला काय चाललंय, सासूरवाडीला काय चाललंय, हा घरात कुकिंग मध्ये काय चाललंय, ह्या चिंतनानं काही होणार नाही. हे चिंतन नाही का चिंतामध्ये टाकणार आहे, ह्या भौतिक जगाचे चिंतन करून चिंतनामध्ये टाकणार आहे, पण पांडुरंगाचं चिंतन केल्यानंतर चिंतमुक्त होणार आहे. म्हणून वास्तविक आपल्या जीवनाचं चिंतन, चिंतना चिंतापासून मुक्त व्हायचं असेल तर चिंतनाकडे गेलं पाहिजे. आणि चिंतन कसं आहे, बसा, डोळे बंद करा आणि भगवान पांडुरंगावर ध्यान करा आणि त्यांना भोग लावा, पुरणपोळी, तूप, मेजवानी खाऊ घाला. कधीतरी असं वाटतंय का की भगवान पांडुरंगाला आपण एवढं खाऊ घालू शकतो? सकाळी सकाळी उठल्यानंतर ते करू शकतं. याला म्हणतात मानसिक अभिषेक किंवा मानसिक पूजा. जसं भक्तिरसामृत सिंधूमध्ये प्रसंग येतो, पैठणचे एक ब्राह्मण आहेत प्रतिष्ठानपूरचे, ते एक दिवस गरीब होते, निर्धन होते आणि रोज गोदावरीच्या काठी जायचे आणि भगवंताला अर्पण करायचे. ते एक दिवस त्यांनी सुंदर गाईचं दूध घेतलं, त्याच्यामध्ये गोविंद भोग नावाचा तांदूळ टाकला, काजू बदाम पिस्ता टाकला आणि सुंदर भगवंतासाठी त्यांनी खीर बनवली. खीर बनवल्यानंतर त्या ध्यान अवस्थेमध्ये खीर बनवत असताना त्यांना असं वाटलं की मी कृष्णाला, माझ्या विष्णूला मला प्रसाद अर्पण करायचा आहे, पण ती खीर आता गरम असेल म्हणून बोट टाकून बघतायत. जसं बोट टाकतायत तसं त्याचं बोट भाजून बघतात आणि जसे चेतनेतून येतात आणि बघतात अरे इथं खीर कुठंच नाही, मी खूप कोणती खीर शिजवलेली, कुठे गेली ती, पण माझं बोट भाजलेले. तरी भगवान कृष्णाने ती मानसी रूपातली खीर स्वीकारली आणि भगवंत म्हणतात की मी तुझ्या खिरीनं प्रसन्न झालोय. भगवंत बघा, तुमच्या मानसिक रूपानं सुद्धा जर तुम्ही फिजिकली किती अर्पण केलं, जसं दुर्योधनाने छप्पन भोगन अर्पण केलं पण भगवंत घेतले नाही, पण विदुरजीच्या कन्या आणि के विदुरना विदुराणीच्या साल सुद्धा भगवंताने खाल्ले. तिथे काय महत्वाचं आहे? तुमचं प्रेम, तुमची देण्याची भावना, तुमचा सेवाभाव, आणि हे केलं तर भगवत प्राप्ती होते. म्हणून अशा वेळेस आपण प्रत्येकाने जो भक्ती मार्गाचा आहे त्या गोष्टीला काय केलं पाहिजे, आपण त्याला स्वीकारलं पाहिजे, प्रामाणिक केले. आणि त्या आषाढीचं एवढं महात्म्य दिवसभर आपण भगवंताच्या नावाचा जप केला पाहिजे, अभंगाचं वाचन केलं पाहिजे, जास्तीत जास्त जप केला पाहिजे. त्या दिवशी सकाळी उठून आषाढीच्या दिवशी सकाळी काय करायचं, सकाळी ब्रह्ममुहूर्त उठलं पाहिजे, काकडा आरती करायची, त्याच्या पहिले काकडा आरतीच्या पहिले अभिषेक करायचा भगवंताला, काकडा आरती करायची, मग तुळशी महाराणीची सेवा करायची, मग श्रीमद भागवतम ग्रंथाचा अभिषेक अभ्यास करायचा, त्याच्यानंतर वाचन करायचं आणि जप करायचा दिवसभर. असं नाही की आषाढीचा दिवस आहे फराळ काय बनवायचा, किती आयटम बनवायचे आणि मरणाचं खायचं, आज मला आषाढी एकादशी आषाढी एकादशी, अरे काय आहे, तू इंद्रियतृप्ती करतोयस, भगवत कुठे तिथे? साबुदाण्याची खिचडी, साबुदाण्याची वडी, खजुरीचे लाडू, राजगिऱ्याचे लाडू, भगरीचं थालीपीठ, याच्यातच अरे आपलं अख्खं जीवन टाकण्यात आणि काढण्यातच चाललंय. संध्याकाळी दिवसभर टाकायचं आणि सकाळी काढायचं, नाही तर संध्याकाळी काढायचं. किती बार एक दिवस बघितलं असं बसलो होतो, म्हणजे या शरीरानं नाही कमीत कमी तीन चार पातेले तर भात खाल्लाच असेल, शंभर क्विंटलच्या चपात्या खाल्ल्या असत्या, दोन चार पातेले डाळ डाळी ओतली असते, एखादा पातेलं खीर खाल्ली असेल, एखादा पातेलं हलवा खाल्ला असेल, किती खाल्लं तरी हे झालं. आणि या शरीराच्या संपर्क आल्यानंतर त्याची हालत काय होतात दुसऱ्या दिवशी, समोसा गुलाबजाम खावा, दुसऱ्या दिवशी त्याची हालत काय होतात. म्हणजे आपल्या संपर्कात जो कोणी येतो त्याचं नासन वाटलंच होतंय. म्हणून या शरीराच्या गरजा आहे ना, हे शरीर धोका देणार आहे, याला किती निगा करा, याची गरज एवढी कमी करून भगवंताकडे जास्त वेळ देता तेव्हा त्या शरीराची परिपूर्णता आहे, ती जीवनाची परिपूर्णता आहे. म्हणून प्रत्येक व्यक्तीनं त्या दिवशी कमी खा, भगवंताचं चिंतन करा. आणि मी कालच प्रवचन दिलं काय खावे आणि काय खाऊ नये एकादशी जाते, व्हिडिओ तुम्ही अपलोड होईल, तुम्ही ते ऐकून घ्या.
तर त्यामुळे प्रत्येकाने आषाढीला नाही का ह्या भावनेनं केलं तर पांडुरंग, तसं तुकाराम महाराज एकदा देहूमध्ये होते आणि देहूमध्ये असल्यानंतर त्यांना जाता आलं नाही आणि जाता न आल्यामुळं सगळ्यात सांगितलं पांडुरंगाला माझं पत्र द्या. आणि पांडुरंगाला पत्र दिल्यानंतर पांडुरंग बघत होते, भगवंत विठ्ठल बघत होते की सगळे आले पण माझा एक भक्त नाही आला. कोण? तुकाराम महाराज. आणि मग भगवंतानं आपलं गरुडाला पाठवलं, म्हणजे जा तुकाराम महाराजाला घेऊन या. आणि गरुडजी आले, म्हणजे भगवंत तुम्हाला बोलवले, बसा माझ्या घरात. नाही म्हटले, हे बसण्याचं स्थान भगवंताचं, मी नाही येऊ शकत. आणि म्हणून भगवंत आषाढी कार्तिकी आषाढीच्या दिवशी भगवंत काय करतात, सगळ्या भक्ताला सोडतात आणि कुठे येतात? देहूमध्ये येतात. आणि देहूचं जे विठ्ठल रूप माहित ना, ते पंढरपूरच्या विठ्ठलापासून वेगळे नाही, अभिन्न आहे, एकच आहे. आणि भगवान पांडुरंग दर्शन देण्यासाठी आले आणि म्हटले, आणि मग तुकाराम महाराज म्हणतात, भगवंता सगळे भक्त तुम्हाला भेटायला तिकडे आले तर तुम्ही मला भेटायला आले. तर पांडुरंग म्हणतात ते भक्त माझं स्मरण करतायत, ते सगळे जे भक्त आलात नाही ते माझं स्मरण करण्यासाठी आले, पण मी तुझं स्मरण करतोय. का? या दोघांमधला फरक आहे. आपण भगवंताचं स्मरण करणं ठीक आहे, पण भगवंताने आपलं स्मरण करणं ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात की मला तुझं स्मरण होते. काय भक्ती आहे, का बरं एवढं भगवंत म्हणतात तुकाराम महाराजाला? कारण भगवंत तुकाराम महाराज भले शरीराने देहूत होते, पण मनाने चित्ताने वाणीने आणि कायाने ते भगवंताच्या भक्त, याला म्हणतात विठ्ठलमय होणे, पांडुरंगमय होणे. त्या भावनेमध्ये राहतात भगवंत आपले इथे येतात. म्हणून आपल्याला आपल्या आप लोकांच्या नजरेत नाही बनायचं तर आपल्याला कोणाच्या नजरेत बनायचं? विठ्ठलाच्या नजरेत. लोकांच्या नजरेत बनून काय, आज पद आहे तर लगेच तुम्हाला मान सन्मान देतो, पैसा असेल मान सन्मान, शरीर चांगलं असेल मान सन्मान, पद पैसा जाऊ द्या, हे लोक लगेच लावतात. शरीराचं थोडे कमी जास्त होतं तरी लोक दुर्लक्ष करतात. बघा जे आजारी लोक असतात, म्हातारे लोक असतात, त्याला निग्लेक्ट करतात लोक, बोलत नाही. का? त्याचं ते गेलेले. या जगातली स्थिती वस्तुस्थिती आहे. पण आपल्या जीवनामध्ये आपल्या लोकांच्या नजरेत नाही म्हणायचं. लोक काय म्हणण्याच्यापेक्षा माझे पांडुरंग माझ्या माझ्या पांडुरंगाच्या नजरेत मला म्हणायचं. आणि ते कधी म्हणता तुम्ही? नित्य नियमाने प्रामाणिकपणे भगवंताच्या नावाचा जप करायचा. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. श्री श्री विठ्ठल रुक्माई भगवान की, पंढरपूर धाम की, संत शिरोमणी तुकाराम महाराज की, जगद्गुरु श्रील प्रभुपाद की जय. निताई गौर प्रेमानंदे हरी हरी बोल. Thank you very much. Hare Krishna.